नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ऑगस्ट महिना जवळजवळ संपायला आलेला आहे आणि आता पुढील दिशा काय आहेत? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना इथे संपली का? याची पुढील दिशा काय आहे? तुकाराम बाबाचं काय नियोजन आहे? मुख्यमंत्र्यांनी ही योजना सुरू केलेली आहे, तर मुख्यमंत्र्यांना जो शब्द दिलेला आहे, एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा तुकाराम बाबा सोबत भेट झाली, तर पुढील योजना काय आहेत या विषयी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरुवात करू. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलला जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या जर मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट करायला विसरू नका. चला आपण आजचा व्हिडिओ सुरुवात करू. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 5 महिन्याचा कार्यकाळ सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना वाढून भेटला, पण याची जो 5 महिन्याचा वाढून कार्यकाळ भेटल्यानंतर आता 5 महिने ऑगस्ट मध्ये जवळजवळ सगळ्याच प्रशिक्षणार्थ्यांचा संपायला आलेला आहे आणि प्रशिक्षणार्थी परत एकदा एक बेरोजगार होणार आहेत. परत एकदा या प्रशिक्षणार्थ्यांचं भवितव्यावर प्रश्नचिन्ह आलेलं आहे आणि हे सगळे प्रशिक्षणार्थी सरकारला जाब विचारण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे प्रशिक्षणार्थ्यांनी. यासाठी तुकाराम बाबांचं सगळ्यात मोठं सहकार्य प्रशिक्षणार्थ्यांना लाभलं. प्रशिक्षणार्थ्यांच्या जवळजवळ बऱ्याच प्रशिक्षणार्थ्यांच्या सगळ्याच अडचणी तुकाराम बाबांनी सोडवल्या. ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी तुकाराम बाबाला भेटले, जे प्रशिक्षणार्थ्यांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या, अशा सगळ्या अडचणी तुकाराम बाबांनी जवळजवळ सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या सोडल्या. आणि सगळ्यात मोठी अडचण आणि सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची एक अडचण जी म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ वाढणार का? सगळ्या मनामध्ये हा प्रश्न. आता सध्या तुकाराम बाबा सध्या कार्यक्रम करत आहेत आणि प्रशिक्षणार्थ्यांना वाटत आहेत की आपलं प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ जवळजवळ संपायला आलेला आहे. ऑगस्ट महिना आता संपलाच आहे आणि तरी कोणी याच्यावर आता सध्या बोलायला तयार नाही. मग हा कार्यकाळ इथे संपला का? तर असा भ्रम प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामधून तुम्ही काढून टाका. जर तुम्हाला वाटत असेल सगळीकडे शांतता झालेल्या आहेत, तर ही शांतता मोठा सन्नाटा येण्याच्या आधीच ही शांतता आहे. तुकाराम बाबाला एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे 5 सप्टेंबर पर्यंत या प्रशिक्षणार्थ्यांचा सगळ्यांचा बरोबर निर्णय मी लावणार आहे. त्यासाठी तुकाराम बाबांनी 5 सप्टेंबर पर्यंत एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना मुदत दिलेली आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की मी 5 सप्टेंबर पर्यंत या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा निर्णय लावणार, यांच्या हिताचं, यांच्या बरोबर जे यांचं भवितव्य आहे त्यांच्या सगळ्या दृष्टीने विचार करून निर्णय घेणार आहेत. त्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये जर काही प्रश्नचिन्ह असेल की हा कार्यकाळ इथे संपला का किंवा हा लढा संपला का, तर असं नाहीये मित्रांनो, हा लढा इथे संपलेला नाहीये. जर तुकाराम बाबांनी या लढ्याला हात घेतलेला आहे, हातात घेतलेला आहे, तर हा लढा यशस्वी झाल्याशिवाय संपणार नाही. त्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की तुम्ही हार मानून थांबू नका, हार मानून उपयोग नाही आहेत. कोणालाही निगेटिव्ह मेसेज काही पसरू नका. वाटल्यास तुम्हाला काही अडचण असेल, तुम्हाला काही जर विचारायचं असेल तर मला संपर्क साधा, तुकाराम बाबा सोबत संपर्क साधा, गुरुजन चॅनल वाले आहेत महेश सर, त्यांच्यासोबत संपर्क साधा. जे काही ज्यांना सगळ्याबाबत अपडेट आहेत, ज्यांना सगळ्याबाबत माहिती आहेत, अशा लोकांना तुम्ही संपर्क साधा, विचारा. पण संभ्रम, काही चुकीच्या गोष्टी, वेगवेगळ्या मेसेज, चुकीचे मेसेज, कुठल्याही गोष्टी काही पसरू नका. ही योजना अशाच इथंच प्रशिक्षणार्थ्यांची असं वाऱ्यावर सोडून थांबणार नाही आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा हे सगळे वाऱ्यावर सोडून चालणार नाही. तुकाराम बाबा शेवटपर्यंत साथ देणार आहेत आणि याचा नक्कीच लवकरात लवकर 5 सप्टेंबर पर्यंत निर्णय लागणार आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांनी घाबरू नका, संयम धरा आणि जो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा आहे तर सगळे एकरूप होऊन एकजुटीने सहकार्य करा. जर तुम्हाला काही प्रश्न असेल, तुमच्या काही अडचणी असेल तर तुकाराम बाबा सोबत संपर्क साधा. जर तुम्हाला अजून काही अडचणी येत असेल, तुम्हाला प्रोफाईल अपडेट करायला, तुमच्या मानधन संदर्भात काही प्रश्न असेल, तुम्ही कमेंट करा. धन्यवाद.